तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला आणि त्या भूकंपामध्ये माझं जे दुकान होतं ते पूर्णपणे पडून गेलं. खंत वाटायचं की आपण काय करतोय, पोटाची खळगी भरवण्यासाठी आपण पाच चपात्याची चोरी करून आपण बाहेर जाऊन आपण आपल्या खोलीमध्ये जाऊन खातोय. आणि ह्या सिस्टममुळं लॉकडाऊन असताना सुद्धा मी माझ्या घरात बसून अडीच ते तीन लाखाचा इन्कम घेतला. तुम्हाला तुमचं काम पाहिजे का तुम्हाला मी पाहिजे? मग मित्रांनो, मी माझ्या मिसेसला न निवडता मी माझ्या कामाला निवडलो. जो पैरों की मोच और दिमाग की छोटी सोच इंसान को कभी आगे बढ़ने नहीं देता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव चितानंद मसुरे. मी लातूर डिस्ट्रिक्टवरनं मराठवाड्यातनं बिलोंग करतो आणि आज जर बघितलं तर मी पुणे ह्या मेट्रो सिटीमध्ये राहतो, पिंपरी चिंचवड एरियामध्ये. तर माझं जन्मभूमी एका छोट्याशा गावामध्ये माझी झालेली, लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यामध्ये. त्या खेडागावामध्ये जर बघायला गेलं तर कसलीच सुविधा नव्हती. अशा घरामध्ये माझा जन्म झाला ना. माझ्या घरातनं जर बघायला गेलं तर शेती नव्हती आणि एक छोटंसं दुकान होतं आणि माझे आई वडील, तीन भावंडांचं असं एक कुटुंब चालत होतं. पण तीन भावंडाचं कुटुंब हा माझ्या वडिलाला झेपत नव्हता एका छोट्याशा दुकानामध्ये. लगभग बघत गेलं तर माझा असा कसं पाचवीपर्यंत कसा कसा तरी हा विषय निघून गेला आणि ज्यावेळेस मी पाचवीमध्ये आलो त्यावेळेस सगळा पूर पूर्ण घरचा भार माझ्यावरती पडला गेला. म्हणजे बघायला गेला तर मी सगळ्यात लहान असताना जर शाळेमध्ये जायचा म्हणलं तरी शाळा पूर्ण कंप्लीट करायचं म्हणजे माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने मी शाळा कंप्लीट केली. आणि माझ्याकडं वडिलांनी मला शिकवलेलं एक साधन होतं, म्हणजेच काय, सायकल पंक्चर काढणे आणि हवा मारणे. आणि सायकल पंक्चर काढत काढत त्यावेळेस मी बघायला गेलं तर फक्त दहा पैशाला हवा मारायचो आणि पंचवीस पैशाला मी पंक्चर काढायचो. अशी अवस्था माझी होती. आणि ह्या अवस्थेमध्ये माझं एक स्वप्न होतं डॉक्टर बनायचं, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं मी डॉक्टर बनू शकलो नाही. आता डॉक्टर बनायचा हा विचार माझ्या डोक्यात कसा आला की माझ्याकडं माझ्या गावी जे फिरतीचे डॉक्टर असतात ना, ते माझ्या घरी यायचे आणि मी त्यांची बॅग घेऊन गारोदार दारोदार मी फिरायचो. आणि त्यावेळेस त्यांना पाहिल्यानंतर मला असं वाटलं की मला पण डॉक्टर व्हायचं आहे. पण ही डॉक्टर होण्याची संकल्पना, हे स्वप्न माझ्या उराशी बाळगून मी शिकायला स्टार्ट केलो आणि कसं बसं माझ्या स्वखर्चावरती सायकलचे पंक्चर काढ, शेतीतले कामं कर, ह्या सगळ्या गोष्टी करत करत मी दहावी माझी कंप्लीट केली. आणि दहावी ज्यावेळेस अशी कंप्लीट झाली त्यावेळेस तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला आणि त्या भूकंपामध्ये माझं जे दुकान होतं ते पूर्णपणे पडून गेलं. आणि हे दुकान पडल्याच्या नंतरनी परत माझा सोर्स जो आहे तो टोटली बंद पडला गेला. मग मी घरातनंच दुकान चालू केलं, घरातनंच मी सायकल पंक्चर्स वगैरे काढायचे चालू केलं. आणि त्यानंतरनी माझी दहावी कंप्लीट झाल्याच्या नंतरनी माझ्याकडं मेट्रो सिटीला येण्यासाठी किंवा कुठंतरी जाण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. तर त्यावेळेस राशी व्हायच्या शेतातल्या आणि खळं जे म्हणतो त्या खळ्यावरती रास व्हायची. मी ह्या बोटाने तुरी वेचून ती दुकानात घातल्यानंतर चाळीस रुपये आले आणि ते चाळीस रुपये घेऊन मी उमरगा चौरस्त्यावरनं एक ट्रकवाल्याला चाळीस रुपये देऊन मी ह्या ठिकाणी पुण्याला आलो. माझी जर्नी ज्यावेळेस चाळीस रुपयेवरनं इथंपर्यंत आली आणि आल्याच्या नंतर माझं इथं कोणीही ओळखीचं नव्हतं. त्यावेळेस बघितलं गेलं तर मी काळेवाडी एरियामध्ये राहायला होतो आणि काळेवाडी एरियामध्ये राहत असताना मी सुरुवातीला एम I D C एरियामध्ये गेलो आणि एम I D C एरियामध्ये गेल्याच्या नंतरनी माझं वय कमी भरल्यामुळं मला कुठल्याही कंपनीमध्ये कामाला घेतलं गेलं नाहीये. मग शेवटी काय करायचं म्हणून मी दुकानामध्ये बघायला गेलो तर पिंपरीमध्ये एक फर्निचरचं दुकान होतं, त्या ठिकाणी लाईट बोर्ड बनवत होते आणि त्या ठिकाणी मी गेलो आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं इन्कम म्हणजे सातशे रुपये मी घेतला. सातशे रुपये पगारावरती मी कामाला स्टार्ट केलो आणि थेरगाव या एरियामध्ये मी एका चाळीमध्ये राहत होतो आणि त्या थेर थेरगावमधनं इथंपर्यंत पिंपरीपर्यंत मी चालत यायचो आणि चालत येत असताना कधी कधी मनात विचार यायचो की माझं स्वप्न डॉक्टर व्हायचंय आणि मी काय बनतोय, पण कुठेही मला अशी परिस्थिती मला दिसत नव्हती. आणि सातशे रुपये पगारावरती मी काम करत असताना काही दिवसानंतरनी ज्या दिवशी गणपती बसवतो त्याच दिवशी माझा हात मशीनमध्ये गेला आणि ह्या हातामध्ये जर बघायला गेलं तर हा बोट कट होऊन बाजूला गेला. मी सौभाग्य मानतो की माझा हात वाचला आणि फक्त बोट गेलं. तर हे रक्त वाहून सुद्धा माझ्या पोटाची खळगी म्हणा किंवा माझ्या स्वप्नाचं हे म्हणा की कुठंही पूर्ण झालं नाही. मग मी इथून इथं काहीच होत नाही असं मला वाटलं, असं गृहीत धरून मी औरंगाबाद संभाजीनगरला निघून गेलो. मी त्या ठिकाणी पेंटिंगचं काम स्टार्ट केलं आणि लोकांची घरं पेंटिंग करत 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 एक बंगलो मला पेंटिंगला भेटला आणि त्या बंगलोच्या मालकाने मला विचारलं की तुम्हाला माळी काम करता येतं का, कोणी माळी आहे का, तुम्ही देऊ शकता का. मग त्यांच्याकडे एक छोटंसं गार्डन होतं आणि त्या गार्डनची त्यांची देखरेख करायची होती. मग ती देखरेख करत असताना मी म्हणलं की माझ्या पोटाचा सवाल आहे, मला दोन टायमाचं जेवण भेटत नाही, मला एकच टाईम जेवण भेटतं, मी मेस एक टाईम जेवण करतोय आणि एक टाईम उपाशी राहतोय. मग ह्या अनुषंगाने जर बघायला गेलं, जर ह्या व्यक्तीकडे मी विचारावं की माळी काम मला भेटणार असेल तर मी म्हणलं मीच स्वतः माळी काम आहे. मग त्यांचं घराचं पूर्ण पेंटिंगचं काम झाल्याबरोबरला मी पेंटिंग बंद करून त्यांच्याच घरामध्ये माळी कामाला स्टार्ट केलो आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं पेमेंट जर बघायला गेलं, एक टाईम जेवण आणि पाचशे रुपये पेमेंट मला त्या ठिकाणी ठरला गेला. म्हणजे मी पुण्यामध्ये असताना सातशे रुपये पगारला होतो आणि जर इथं आल्याच्या नंतर जर बघितलं तर पाचशे, म्हणजे मी परत डी ग्रोथला आलो. मग त्याच हिशोबाने जर बघत गेलं तर मी त्याच माळी काम करत करत असताना पूर्ण लॉन्सचं वगैरे पपईच्या झाडाला पाणी वगैरे घालत असताना कुत्रं वगैरे फिरवायचो, हे माझं नित्य क्रमांक होतं. नंतर काय झालं की मग आमच्या त्याच मालकाच्या घरामध्ये त्यांची मिसेस आजारी पडली आणि मालकाने मला विचारलं की तुम्हाला जेवण बनवता येतं का. मग मी जेवण बनवतो असं त्यांना सांगितलं. मी जेवण पहिलं बनवायला स्टार्ट केलं आणि बनवून झाल्याच्या नंतर त्यांना जेवण खूप आवडलं आणि मग मी माळीचा कुक बनलो. मग माझ्याकडे किचन पूर्ण आलं. मग हे किचनमध्ये काम करत असताना जर बघितलं तर रोज पंचेचाळीस चपात्या बनवायचो, सहा कुत्र्याच्या बनवायचो. मग असं हा नित्यक्रमांक सुरुवात झाला आणि माझं मला मनाला एक खुशी वाटली की माझा संध्याकाळचा जेवणाचा प्रश्न सुटला, कारण मी पंचेचाळीस चपात्या बनवण्याच्या ऐवजी मी पन्नास चपाती बनवत होतो आणि पाच चपात्यांना मी तूप लावून माझ्या खिशामध्ये घालून मी संध्याकाळी घरी घेऊन यायचो. मग मला असं एक खंत वाटायचं की आपण काय करतोय, पोटाची खळगी भरवण्यासाठी आपण पाच चपात्याची चोरी करून आपण बाहेर जाऊन आपण आपल्या खोलीमध्ये जाऊन खातोय. मग हे कुठंतरी मला एक डोक्याला हेडॅक असं वाटायचं की मी गावात जर बघायला गेलं तर गावात मला लोक नावाजले जातात की तुम्ही सावकार मंडळी आहात, तुम्ही असं कसं तसं कसं ह्या हिशोबाने. पण मला दुःख ह्या गोष्टीचं वाटलं की मी एक एवढ्या ह्याच्यात घरात जन्म झालेला असून सुद्धा जर मी अल्युमिनियमच्या ताटामध्ये कुत्र्यासोबत जर जेवण करतोय तर हे जेवण मला कुठंतरी हे होतंय. मला हे कुठंतरी बॅड फील होत होतं की काय लाईफ जगतो आपण, काय परिस्थिती आहे आपली. आणि ज्या वेळेस ही परिस्थिती कुठंतरी आपल्याला बदलावायची, वारंवार हे बदलावायची, मी देवाला दोष देत होतो. मी मंदिरामध्ये जाऊन माझा माथा आपटायचो मी शीतळादेवी मंदिरामध्ये, पण हे कुठेही काही होत नसतं. फक्त जे आपल्याला करायचं, आपलं भविष्य आपल्याला ठरवायचं आहे. मग हे करत असताना मग मी ज्या वेळेस ही चपाती बाहेर घरी जाऊन ज्यावेळेस चोरून मी खायचो त्यावेळेस अक्षरशः जर वाटायचं की आता हे असलं नकोय जगणं, हे जीवन नकोय आपल्याला. मग मी परत पुण्याला परत वापस रिटर्न आलो आणि एक भोसरी एम I D सीमध्ये मी कामाला लागलो. त्यावेळेस मला आयुष्यातला पहिला पगार मला बाराशे रुपये भेटला. बारा वर्ष काम करत असताना परमनंट पण झालो. दोन हजार साली मला दहा हजार पेमेंट झाला, मी युनियन लीडर झालो. मग हे करत करत असताना मग मला असा एक विचार आला की आपण एक विदाऊट पेट्रोलची गाडी का नाही बनवू. मग ह्या विचाराला घेऊन मी तीन वर्षाचा कोर्स कंप्लीट केला आणि तीन वर्षाचा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर एक वर्ष मी एका गॅरेजमध्ये कामाला लागलो आणि एक वर्ष फक्त गाडी वॉशिंग करायला लागलो, फक्त गाड्या धुवायचं काम केलं. दोन वर्ष मी त्यांच्या आतमध्ये कामाला स्टार्ट केलं. मग तीन वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन मी बारा वर्षाची नोकरी दोन हजार सहाला मी परमनंट असलेली नोकरी मी रिझाईन दिला आणि रिझाईन देऊन माझं स्वतःचं एक शॉप ओपन केलं. आता शॉप ओपन केल्याच्या नंतरनी माझ्याकडं सात मुलं आणि मी स्वतः अशी मिळून आमचं काम चालू झालं. जसंही माझं शॉप चढत्या क्रमांकाला जात होता, इन्कम येत होतं आणि तसं जसं येत असताना दोन हजार दहा एक असा माझ्याकडे प्रसंग आढळला की दोन हजार दहामध्ये माझं पूर्ण शॉप हे रोड वाइंडिंगमध्ये निघून गेलं. मी परत झिरोमध्ये आलो, म्हणजे परत डी ग्रोथला आलो आणि माझ्याकडे काहीच सोर्स नव्हता, मी उघड्यावर पडलो. मग मी ज्या वेळेस या ठिकाणी दुसरीकडे जर शॉप टाकायचं म्हटलं तर माझ्याकडे पैसे नव्हते, कारण सगळे लोक निघून गेले होते. आणि आज वाट पाहता पाहता वर्ष निघून गेलं, पण वर्षात काही माझं शॉप परत रिटर्न बनलं नाही. आणि बनण्याच्या कोशिशमध्ये असलं तर मग एक छोटंसं दुकान माझं, एक छोटीशी टपरी माझ्या वडिलाला मी थेरगावमध्ये ह्या ठिकाणी लावून दिलं होतं. मग हे टपरी चालवताना त्याच्यावरती माझं घर चाललं. मग त्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं. मग आता काय करायचं हा विचार आला. म्हणलं वय तर निघून चाललं, लग्न तरी करूया. मग ज्यावेळेस मी मुलगी बघायला स्टार्ट केली त्यावेळेस मुलींची डिमांड होती की मुलगा काय करतो, मुलगा काय करतो, आता नोकरी पण नाही आणि शॉप पण नाही, मग काय करायचं, कसं द्यायचं, हा विचार त्यांच्या पण मनात येत होता. पण लगभग कसं तरी करून एखादी मुलगी भेटली आणि त्याच्याशी लग्न झालं दोन हजार दहामध्ये. आणि हे लग्न झाल्याच्या नंतर मी चाळीतच राहत होतो. आणि हे चाळीत राहत असताना मग झालं काय, ज्यावेळेस ही इंडस्ट्री माझ्या आयुष्यात आली एक अनोळखी व्यक्तीच्या माध्यमातून, ज्याला direct selling म्हणतो. मला प्लॅन प्रेझेंटेशन दिला गेला, प्रोडक्टची माहिती दिली गेली, मी सुरुवात केलो. आणि सुरुवात केल्याच्या नंतरनी ज्यावेळेस मी प्रोडक्टचे रिझल्ट पण घेतले आणि रिझल्ट घेतल्याच्या नंतर मला असं वाटलं की ही इंडस्ट्री मी करू शकतो. आणि ज्यावेळेस इंडस्ट्री करायला स्टार्ट केली त्यावेळेस बघायला गेलं तर ह्या लॉकडाऊनच्या अगोदर आणि स्टार्ट केल्याच्या नंतर परत लॉकडाऊन झाला. म्हणजेच काय, म्हणजे ज्या ठिकाणी मी ज्या गोष्टीला सुरुवात केली त्या गोष्टीमध्ये कुठेतरी कुठे एक अडथळा निर्माण झाला, डी ग्रोथला वापस आलो. हे एक सिस्टम जे आहे, हे सिस्टमला मला खूप मोठा सपोर्ट केला. इथिकल success एज्युकेशन सिस्टम, ह्यांचे फाउंडर डॉक्टर जी अशोकजी तोडमल सरांचा मी मानाचा मुजरा करतो. ह्यांच्या सिस्टममुळं मी आज उभा आहे, कारण ह्या सिस्टमला मला डी ग्रोथला कधीच गेलं नाही. कारण ह्या सिस्टमने मला शिकवलं की कसं लढायचं, कसं जिंकायचं, कसं राहायचं. आणि ह्या सिस्टममुळं लॉकडाऊन असताना सुद्धा मी माझ्या घरात बसून अडीच ते तीन लाखाचा इन्कम घेतला. पण मित्रांनो, मला एकच सांगायचं, ही इंडस्ट्री स्टार्ट केल्याच्या नंतर माझी बायको सुद्धा माझ्याकडे निगेटिव्ह झाली, निगेटिव्ह झाली, माझ्या घरातले सुद्धा लोक सुद्धा निगेटिव्ह झाले. मला हे त्या लोकांना मी जसं सांगत गेलो ते लोक तर मला निगेटिव्ह करत होते आणि मी पण निगेटिव्ह झालो. असं म्हणता म्हणता माझ्या जवळचे मित्र, माझे जवळचे नातेवाईक असे बघता बघता माझ्या लिस्टमधून ऐंशी लोकांनी नाही म्हणलं. तरी पण ह्या सिस्टमने मला खूप मोठा सपोर्ट केला. मी शिकून घेतलं, समजून घेतलं आणि माझ्या अपलाईनबरोबर बसून मी प्लॅन केला. आणि ज्या मिसेसने मला नाही म्हणलं होतं, निगेटिव्ह केलं होतं, त्या मिसेसने मला एक चॅलेंज दिले, तुम्हाला तुमचं काम पाहिजे का तुम्हाला मी पाहिजे? मग मित्रांनो, मी माझ्या मिसेसला न निवडता मी माझ्या कामाला निवडलो आणि माझ्या टीमबरोबर मी काम केलं. माझी मिसेस निघून गेली, सहा महिने निघून गेली. सहा महिन्यात मी तिला फोन नाही केला, तिनं मला फोन नाही केला. माझी केस ही डिवोर्सपर्यंत पोचली. तरी पण मला एक विश्वास होता माझ्या सिस्टमवरती, माझ्या कंपनीवरती आणि माझ्या स्वप्नावरती. माझे स्वप्न फक्त इथून पूर्ण होऊ शकतात असं मला एक विश्वास होता. म्हणून ह्या इंडस्ट्रीला मी चूज केलं आणि ही इंडस्ट्री करत गेलो. मग त्यानंतरनी अचानक एक दिवशी फोन आला आणि जी मिसेस निगेटिव्ह होऊन निघून गेली होती ती मिसेस माझ्याकडे परत आल्याच्या नंतरनी माझ्या अपलाईनला भेटली, अपलाईनला त्यांचं काउन्सिलिंग केलं आणि तीच मिसेस आज मी जर निगेटिव्ह झालो ना, तीच मिसेस मला पॉझिटिव्ह करते. कारण आज खांद्याला खांदा लावून आम्ही दोघं हजबंड वाईफ हा पूर्ण business रन करतोय. आणि आज बघायला गेलं तर ह्याच business च्या माध्यमातनं, ह्याच sunedgeच्या कंपनीच्या माध्यमातनं आम्ही पाच इंटरनॅशनल ट्रिप केल्या आणि दोन डोमेस्टिक पण ट्रिप केल्या. विमान प्रवाससुद्धा मला ह्या ह्याच्यातनं मला चान्स भेटला. माझ्या खानदानात कोणी विमानाचं टायर नव्हतं पाहिलं. मी पाच दिवस क्रूजवरती राहून आलो समुद्रावरती, कधी माझ्या खानदानामध्ये नाव नव्हती पाहिली कोणी, तर मी त्या जहाजावरती प्रवास करून आलो. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, जी व्यक्ती आज आपल्याला नाही म्हणते ना, ती उद्या आपलं अचिव्हमेंट पाहून ती कधी ना कधी हो म्हणणार. मी एका पुस्तकामध्ये वाचलो होतो, जो पैरों की मोच और दिमाग की छोटी सोच इंसान को कभी आगे बढ़ने नहीं देता. तो मला असं वाटतं मित्रांनो की आपले विचार जेवढे मोठे असेल ना तेवढे अचिव्हमेंट आपले मोठे असू शकते. तर मला एकच कळतं की ही इंडस्ट्री मी चूज केल्याच्या नंतरनी आज मिसेस मी दोघंही मिळून आम्ही हे काम करतो आणि हे काम करत असतानाच बघता बघता घर झालं, सतरा लाखाची टॉप मॉडेलची नेक्सॉन गाडी झाली आणि त्याबरोबर फॉरेन टूर झाले आणि आज एकदम सुखी परिवार आमचं आम्ही जगत आहोत. आणि माझ्याबरोबरच असे खूप सारे परिवार माझ्यासोबत जुळले आम्हाला दोघाला पाहून. आणि मला असं वाटतं की मला प्राऊड फील होतं की मी धन्यवाद देतो ह्या सिस्टमला, इथिकल success एज्युकेशन सिस्टमला आणि ह्या कंपनीला, sunedge company, sunedge marketing private लिमिटेडला. आणि जे रिझल्ट मी घेतले ते हायर लेवलचे, म्हणजेच काय प्रोडक्ट आयुर्वेदा बेसमध्ये हा प्रोडक्टचा बेस जो आहे ह्याला मी धन्यवाद देतो की ह्याच्याने रिझल्टमुळं लोकांच्या आयुष्यात कुठंतरी मला एक स्वप्न जागे करण्याचा चान्स भेटला. नाही जर झाला असतो तरी पण मी तेच गॅरेजमध्ये काम केलं असतो आणि कुठंतरी ग्रीसिंग आणि ऑइलिंग आणि वॉशिंग करत बसला असतो. मित्रांनो, आज तो चान्स मला भेटला, त्यावेळेस जर तो चान्स मी जर नसता घेतला तर आज मी तेच केलं असतं जे मागं केलं. तर हा चान्स आज तुमच्यासमोर मी हे टाय कोट वगैरे एक गॅरेजवाला तुमच्यासोबत बोलतो. मग मी म्हणतो, मी काही दिवसापूर्वी गाडीचं डॉक्टर होतो, आज ह्या प्रोडक्टने मला बॉडीचं डॉक्टर बनवला आणि आज लोकांना मी health देतो, वेल्थ देतो आणि happiness पण देतो. ह्या सिस्टमबरोबर या, आमच्यासोबत एक हातात हात द्या, एक विश्वास ठेवा आणि तुम्हाला आमच्यासोबत येण्यासाठी आणि त्यानंतरनी तुमचे पूर्ण स्वप्न पूर्ण होण्यासाठी आमची साथ असेल. बुझी शमा भी जल सकती है, तूफान से कश्ती भी निकल सकती. बुझी शमा भी जल सकती है, तूफान से कश्ती भी निकल सकती है. होके मायूस यूं ना अपने इरादे बदल, तेरी किस्मत भी बदल सकती है, बदल सकती है. Thank you.